नमस्कार, तर आता आपण पाहू AutoFarm ह्या सिस्टीम इन्स्टॉलेशन करतानाची सगळ्यात पहिली जी स्टेप आहे की आपल्याला वॉल कसा लावायचा. तर अशा प्रकारे आपल्याला ऑटोफार्मकडून पार्सल येईल आणि यामध्ये हा वॉल असेल, ही लॅचिंग कॉईल असेल आणि कनेक्टर, हे अशी पूर्ण सिस्टीम आपल्याकडे आलेली असेल. हे काम आपल्याला स्वतः करून घ्यायचं आहे. त्यानंतर इन्स्टॉलेशन आपली टीम येऊन, ऑटोफार्मची टीम येऊन आपल्या शेतामध्ये करेल. वॉल कसा लावायचा यासाठी सर्वात आधी आपण वॉल समजून घेऊ. हा वॉल आपल्याकडे आलेला असेल, या ठिकाणी एक इनलेट आणि एक आउटलेट असं दिलेलं असेल. आता इनलेट आणि आउटलेट कसं समजायचं, तर या ठिकाणी आपल्याला ॲरो दिलेला आहे. बघा, ॲरो हा आत जाण्याच्या दिशेने आहे म्हणजे आपलं इनलेट हे आपण आपल्या पाईपलाईनला जोडायचं आणि जिथून पाणी बाहेर पडतं हे आउट, हे म्हणजे आपल्या शेताकडे जाण्याचा फ्लो. तर हे असं हा वॉल आहे, त्याचसोबत ही कॉईल आहे आणि हे त्याचे कनेक्टिंगची कनेक्टर आहे. तर आता हे कनेक्ट कसं करायचं ते आपण बघू. तर अशा पद्धतीने आपल्याला ही लॅचिंग कॉईल असेल, त्याला टेफ्लॉन ऑलरेडी लावलेला असेल आणि जर नसेल तर असं लावून घ्यायचा टेफ्लॉन आणि वरती या ठिकाणी कनेक्ट करायचं आहे. याला आटे असतात आतल्या साईडनी आणि लॅचिंग कॉईलला बाहेरच्या साईडनी, त्यामुळे ते व्यवस्थित फिट बसतं. हे हातानेच करायचं आहे, जास्त ताकद लावायची नाही. आपल्याला कळतं की किती टाईट झालेलं आहे. हे एकदा टाईट झालं की त्यानंतर हा जो पाईप आहे कनेक्टिंगचा तो लावायचा. अशा पद्धतीने ही वॉलची असेंब्ली झालेली आहे. आता हा वॉल आपण नेऊन पाईपला कनेक्ट करायचा आहे. आता ते कसं कनेक्ट करायचं ते आपण बघू. आता वॉल लावताना जसं आपण मगाशी पाहिलं की जी इनलेट आहे पाण्याचा त्या ठिकाणी आपण टेफ्लॉन लावून घेऊ व्यवस्थित. एकदा का टेफ्लॉन व्यवस्थित लावून झाला की हे आपण आपल्या पाईपला कनेक्ट करायचं. आता हे पाईपला कनेक्ट करण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं काय आहे, तर आपल्याकडे FTA असला पाहिजे. आता FTA मी तुम्हाला दाखवतो.
अशा पद्धतीने FTA असतो. आपल्या इथे पाईपलाईनचे काम करणारे कोणीही असतील डीलर जैनचे किंवा कुठल्याही पद्धतीचं जिथे जिथे हे कनेक्टर्स मिळतात त्या ठिकाणी आपण हा घेऊ शकता. हा 2 इंचाचा आहे, आपला वॉलसुद्धा 2 इंचाचा आहे, त्यामुळे आपण हा FTA 2 इंचाचा घेतलेला आहे. जर यामध्ये कुठली अडचण आली तर आपण ऑटोफार्मच्या टीमला संपर्क करू शकता, ते तुम्हाला याविषयी गायडन्स करतील. आता हा जो इनलेटची साईड आहे तिला आपण टेफ्लॉन लावून या FTA connect करू. हा FTA आपण आधी आपल्या पाईपला कनेक्ट केलेला आहे. अतिशय सोपं असं काम आहे हे. तर असं हाताने पूर्ण टाईट करून घेतल्यानंतर आपला हा वॉल बसलेला आहे. आता ह्याचं जे आउट आहे म्हणजे आपल्या शेताकडे जाणारी पाईपलाईन आहे त्यालाही असा FTA लावून घ्यायचा. हा सुद्धा 2 इंचाचा FTA आहे, कारण 2 इंचाचा वॉल आहे, तो आपल्या पाईपला कनेक्ट केलेला आहे आणि आता तो आपण आपल्या वॉलला लावू. हे सुद्धा फक्त हाताने फिरवायचं आहे आणि टाईट करून घ्यायचं आहे एकदम, जेणेकरून हे पूर्ण टाईट होऊन जाईल. अशा पद्धतीने ही आपली वॉलची असेंब्ली झालेली आहे. यामध्ये जर कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण ऑटोफार्मच्या टीमला संपर्क करा, आपण तत्पर आहोत आपल्याला गाईड करण्यासाठी. हे काम अतिशय सोपं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दिलेले सर्व वॉल लावून घ्यायचे आणि एकदा वॉल लावून झाले की ते आपल्याला मॅन्युअलसुद्धा ऑपरेट करता येतात. मॅन्युअल ऑपरेट करण्यासाठी आता कसं असतं, आपल्या ऑटोफार्मच्या टीमने दिलेलं रजिस्ट्रेशन जेव्हा असेल की आपल्याकडे कधी इन्स्टॉलेशनला येणार आहे तोपर्यंत आपल्याला हे वॉल मॅन्युअली वापरावे लागतात. तर लॅचिंग कॉईल जी असते त्याला मॅन्युअल चालवावं लागतं, कारण आपलं इन्स्टॉलेशन झाल्यानंतर म्हणजे शेतामध्ये आपण वॉल इन्स्टॉल केले त्यानंतर ऑटोफार्मच्या टीमने दिलेल्या टाईमनुसार ते येऊन आपलं इन्स्टॉलेशन करून जातात, पण तोपर्यंत आपल्याला शेताला पाणी देण्यासाठी हा वॉल आपल्याला मॅन्युअली चालवावा लागतो. तर तो कसा चालवायचा ते मी दाखवतो. ही लॅचिंग कॉईल आहे, यामध्ये हे जे स्विच आहे ते पूर्ण रोटेट होतं, 180च्या डिग्रीमध्ये हे रोटेट होतं. तर आत्ता जे आहे हे ऑटो मोडवर आहे, म्हणजे ज्या वेळेस आपलं ऑटोफार्मचं युनिट इन्स्टॉल होईल, जे आपलं IoT Hub असेल किंवा कंट्रोलर असेल तो जेव्हा इन्स्टॉल होईल तेव्हा हे असं ठेवायचं, ते ऑटोमॅटिक चालू बंद होईल. पण आत्ता जर आपल्याला मॅन्युअल चालू बंद करायचं असेल तर त्यासाठी या ठिकाणी बघा क्लोज असं लिहिलेलं आहे, सी हे तुम्हाला दिसत असेल, सी आणि खाली ओ, ओ म्हणजे ओपन, सी म्हणजे क्लोज आणि ए म्हणजे ऑटो. तर आत्ता आपल्याला जर वॉल चालू करायचा असेल तर मी तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीने आपली जी असेंब्ली असते, तर आत्ता हे क्लोजवर आहे कारण हा वॉल वर आहे. आता आपण हा जर मध्ये घेतला तर ते येईल ऑटोवर, म्हणजे आपल्या IoT हबनी हे कंट्रोल होईल. जर आपल्याला वॉल चालू करायचा असेल तर खाली करायचं आणि हे झालं ऑन, म्हणजे आता आपलं पाणी आपल्या शेतामध्ये जाईल. आणि जर हे बंद करायचं असेल तर वरती घ्यायचं सीवर, म्हणजे हा वॉल बंद होईल. अशा पद्धतीने मॅन्युअल हे चालवायचं जोपर्यंत आपला IoT Hub येत नाही. एकदा IoT Hub आला तर ते ऑटोवर ठेवून आपण आपलं पूर्ण शेताचं नियंत्रण आपल्या मोबाईलद्वारे करू शकता. वॉल इन्स्टॉल करत असतानाच आपल्याला हे बघायचं आहे की आपण AutoFarmचा जो IoT Hub आहे तो इन्स्टॉल करण्यासाठी आपलं शेत रेडी असेल तर त्यासाठी सर्वात आधी काय करायचं, तर अशा पद्धतीने एक PVC pipe घ्यायचा आहे तुम्ही. हा PVC pipe आपल्याला IoT Hub किती उंचावर लावायचं आहे त्यानुसार आपल्या हाईटनुसार हा ठेवायचा. हा हबची पाईपची लेंथ घेताना एवढंच लक्षात घ्यायचं की आजूबाजूला कुठलंही मोठं झाड असणार नाही, जेणेकरून आपल्या IoT हबवर सावली येईल, कारण इथे सोलार पॅनलवर चालणारं हे युनिट आहे. त्यामुळे पुरेशा हाईटचा असा हा PVC pipe घ्यायचा. वरती MTA आहे, याला थ्रेड असतात, तोच आपल्या IoT हबला कनेक्ट होणार आहे. हा मध्ये रिड्युसर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ही पूर्ण लिस्ट आपल्याला दिली जाईल की काय काय लागतं आणि ते कसं लावायचं. 1 फुटावर, वरून 1 फुटावर एक होल पाहिजे ज्याच्यातून आपल्याला वायर पास करता येईल आणि त्याच पद्धतीने खालीसुद्धा 1 फुटावरून आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. हे होल याच्यासाठी असतात की जी वायर असते IoT हबची ती पास करता येईल. अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन होईल. ह्या ज्या वायर असतात त्या आपण ह्या PVC पाईपमध्ये टाकतो आणि तिथून हे आपल्या वॉलशी कनेक्टेड असतात. तर हे आपण करून ठेवायचं आहे. PVC pipe असला पाहिजे आणि वरती MTA reducer या पाईपला होल करून ठेवायचं, वरून 1 फुटावरून आणि खालून 2 फुटावरून असं होल करून ठेवायचं. हे सगळं झाल्यानंतर ऑटोफार्मची टीम येऊन तुमचं इन्स्टॉलेशन आणि ॲपचा रेडीनेस हे सगळं करून देईल. हे झाल्यावर आपल्याला फक्त कॉल करायचा आहे ऑटोफार्मला आणि मग त्यानुसार टीम तुमच्या वेळेनुसार आणि टीमच्या वेळेनुसार एक वेळ ठरवून IoT Hub install करून देईल. त्यानंतर आपलं पूर्ण शेताचं नियंत्रण तुम्ही मोबाईल फोनवरून करू शकाल.